आणि सर्व ज्ञान संपादन केलं ना आचारलं नाही, त्याची क्रिया केली तर त्या ज्ञानाचा तरी काय उपयोग? ज्ञान कोणाला म्हटलंय? तोच
तोच ज्ञानी खरा तारी हृदयाची, तोच ज्ञानी खरा तारी हृदयाची, वेळोवेळा त्याची शरण जावे, वेळोवेळा त्याची शरण जावे.
तेच ज्ञान आहे की दुसऱ्याला तारा याला ज्ञान म्हणतात. अज्ञान दुसऱ्याला तकलीफ देऊ नका याला अज्ञान म्हणतात. असा जो परमेश्वर पंचमहाभूते सहावा आत्मा, चंद्र आणि सूर्य मिळून ही प्राकृती झाली, अष्टधा प्रकृती म्हटलाय. या प्रकृतीमध्ये असलेला विराजमान ईश्वर सर्वभूतानाम, तो परमेश्वर आपल्या ईश्वर सर्वभूतानाम हृदय सारून तिष्ठत, आपल्या हृदयामध्ये तो परमेश्वर वास्तव्य करीत असता हे ज्ञान न होणे याला अज्ञान म्हणतात. की हा ईश्वर आपल्यात आहे असं म्हणणं याला ज्ञान म्हणतात.